नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग नववी, विषय मराठी, प्रथम घटक चाचणी उत्तरासहित, गुण वीस, वेळ एक तास, दिनांक ज्या दिवशी घटक चाचणी असेल त्या दिवसाची दिनांक टाकायची आहे. विद्यार्थ्याचे नाव या ठिकाणी स्वतःचे नाव, शाळेचे नाव तुम्ही ज्या शाळेत किंवा विद्यालयात आहे त्याचे नाव टाकायचे आहे. रोल नंबर या ठिकाणी परीक्षेचा क्रमांक किंवा हजेरी क्रमांक तो टाकायचा आहे. तर आपली ही सराव घटक चाचणी आहे. तर आपल्या शाळेच्या घटक चाचणीमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात त्याचा आपण जास्तीत जास्त सराव करतो. तर कृती एक मध्ये असते, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. गुण आहेत पाच. या ठिकाणी उतारा दिला जातो. उतार्याच्या वर काही प्रश्न विचारले जातात, मध्ये उतारा असतो आणि खाली काही प्रश्न असतात. उतार्याच्या खालचे आणि वरचे दोन्ही प्रश्न हे उतार्यावर आधारितच असतात. त्यामुळे पहिले काळजीपूर्वक उतारा वाचायचा आणि नंतर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची. तर कृती एकमध्ये अ आहे, आकृती पूर्ण करा किंवा आकृत्या पूर्ण करा. गुण आहेत दोन. पहिले आहे नात्याच्या विणीसाठी योजलेली विशेषणे. तर या प्रश्नाचे उत्तर आपल्याला आकृतीच्या स्वरूपात लिहायचं आहे. उत्तर ते आहेत नाजूक, भक्कम, मुलायम, धारदार. ही आहेत नात्याच्या विणीसाठी योजलेली विशेषणे. तर आकृती पूर्ण करा यामध्ये दुसरा आहे नात्यांमधील भेदाभेद. नात्यांमधील काय भेदाभेद असतात या प्रश्नाचे उत्तरसुद्धा आकृतीच्या स्वरूपातच लिहायचं आहे. उत्तर आहे स्वकीय आणि परकीय. नाते कसे असतात? स्वकीय असतात आणि परकीय असतात. अशा प्रकारे जर आपण प्रश्नांची उत्तर लिहिली तर आपल्याला दोनपैकी दोन गुण मिळतात. आता आपण उतार्याचे वाचन करूया. नात्यांची घट्ट वीण या पाठाचा उतारा आपण घेतला आहे. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक दहावर हा उतारा आहे. तर उतारा काळजीपूर्वक ऐका आणि तुम्ही सुद्धा वाचून बघा. जन्माला आलेला प्रत्येक माणूस जन्माबरोबरच किंवा नाळेबरोबरच नातं नावाची एक भली मोठी माळ लिहून येतो, ज्या माळेत नाते नामक मणी एकामागोमाग एक ओवलेले असतात. हे मोती मग एक सुंदर वीण गुंफत जातात. आपल्या सर्वांभोवती नकळत विणली जाणारी आणि भेटणाऱ्या प्रत्येक नात्याने अधिकाधिक मजबूत होत जाणारी ही नात्यांची वीण प्रत्येकाभोवती गुंफली जाते. नात्याला एक एक नाव देत ती कधी जवळीक साधते, अगदी स्वकीय होऊन जाते, तर कधी कधी परक्याप्रमाणे वागते.
नाती जन्माबरोबर आलेली असोत वा सहवासातून किंवा वातावरणातून निर्माण झालेली असू देत, त्यातही स्वकीय परकीय असा भेदाभेद दिसतोच. खरं तर माणूस जन्माला येतो तोच मुळी कुणाचा तरी मुलगा, कुणाची तरी मुलगी, कुणाचा तरी भाऊ, कुणाची तरी बहीण, कुणाचा तरी नातू म्हणूनच नात्यांच्या विणीशी त्याची पहिली ओळख होते. ती येथे आणि नंतरच्या प्रवासात भेटणारी अनेक नवी नाती त्या विणीला समृद्ध आणि सुंदर करून जातात. रेशमाच्या धाग्यासारखी ही वीण एकाच वेळी नाजूकही असते आणि भक्कम, मुलायम आणि धारदारही. अशी ही बहुरंगी वीण अलगदपणे नात्यांचे एक एक पदर आपल्यासमोर उलगडत जाते. नात्यांच्या आठवणीने कधी डोळ्यात पाणी जमतं तर कधी त्या आठवणीसह हृदयात नाती जपली जातात, ती कायमचीच. हा उतारा आपण घेतला आहे. आता उतार्याखालील प्रश्नांची उत्तरे बघा. कृती एक मध्ये आ आहे वर्गीकरण करा. एक गुणासाठी हा प्रश्न विचारला आहे. या ठिकाणी काही नाती लिहून दिली आहे, त्यामध्ये आपल्याला जन्माने प्राप्त नाती आणि सानिध्याने प्राप्त नाती यामध्ये त्याचं वर्गीकरण करायचं आहे. तर प्रश्नामध्ये लिहून दिलेली नाती आहेत आई, गुरु, भाऊ, बहीण, शेजारी, हितचिंतक, आजी, वडील, मित्र, मैत्रीण. तर याचं काय करायचं आहे आपल्याला वर्गीकरण करायचं आहे. उत्तर, जन्माने प्राप्त नाती बघा, आई, वडील, बहीण, भाऊ आणि आजी. सानिध्याने प्राप्त नाती आहेत गुरु, मित्र, मैत्रीण, शेजारी, हितचिंतक. अशा प्रकारे या प्रश्नाचे उत्तर लिहिले तर आपल्याला एकपैकी एक गुण मिळतो. कृती एक मध्ये ई आहे स्वमत किंवा अभिव्यक्ती, यावर आधारित प्रश्न विचारला जातो. गुण आहे दोन. या प्रश्नाचे उत्तर सविस्तर लिहिणे अपेक्षित असते. या ठिकाणी प्रश्न दिला आहे, नात्यांची तुम्हाला जाणवलेली वैशिष्ट्ये लिहा. उत्तर, आपला जन्म होतो त्याच क्षणी आपल्याला काही नाती मिळतात, जसे की आई वडील, मुलगा मुलगी, बहीण भाऊ, नात नातू, आजी आजोबा ही नाती आपल्याला जन्माने मिळतात. ही नाती मिळवण्यासाठी आपल्याला कोणतेही प्रयत्न करावे लागत नाहीत. ही नाती आपोआप मिळतात. सुरुवातीच्या काळात तर हीच नाती म्हणजे त्या नात्यांनी बांधलेली माणसे ही आपली स्वकीय व अगदी जवळची असतात. शेजारी किंवा मित्रमैत्रिणी ही नाती सहवासातून निर्माण होतात. हळूहळू विविध प्रसंगातून किंवा एकमेकांशी होणाऱ्या वागण्यातून ही माणसे जवळची होतात किंवा दूरची होतात. वेगवेगळ्या व्यक्तींच्या स्वभावामुळे, त्यांच्या वागण्यामुळे त्यांचा सहवास सुखद बनतो, हवा हवासा वाटतो. त्यामुळे त्यांच्याशी असलेले नाते मृदुमुलायम बनते. नात्यांना असे विविध रंग असतात, विविध आकार असतात.
अशा प्रकारे नात्यांची आपल्याला जाणव नात्यांची आपल्याला जाणवलेली वैशिष्ट्ये लिहिता येतात. तुम्हाला यापेक्षा नात्यांविषयी नेमकं काय वाटते तशा पद्धतीने एक दोन मुद्दा लिहिला तरी चालेल. अशा प्रकारे आपण गद्य उतारा यावर आधारित या प्रश्नांची उत्तरे लिहिली आहे. आता आपण कवितेवर किंवा पद्य यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहूया. कृती दोन, खालील कविता वाचून सूचनेनुसार कृती करा. पाच गुणासाठी यावर आधारित प्रश्न विचारले आहेत. आता कृती दोनमध्ये अ आहे, वृक्ष आणि संत यांच्यातील साम्य लिहून तक्ता पूर्ण करा. गुण आहे एक. तर वृक्ष यामध्ये आहे मान अपमान जाणत नाहीत आणि संत यामध्ये आहे निंदा स्तुती समान मानतात. अशा प्रकारे आपण प्रश्नाचे उत्तर लिहिले तर आपल्याला एकपैकी एक गुण मिळतो. त्यानंतर कृती दोनमध्ये आ आहे, खालील विधानांपैकी सत्य विधान ओळखून लिहा. गुण आहेत दोन. चार विधाने दिली आहेत, त्या विधानातील सत्य विधाने ओळखून आपल्याला लिहायची आहेत. तर प्रश्नामध्ये दिलेली विधाने आहेत अ संताचे वर्तन वृक्षाप्रमाणे असते. आ संतांना सन्मानाची अपेक्षा असते. ई संत निंदास्तुती समान मानत नाहीत. ई संत सुख आणि दुःख समान मानत नाहीत. यामध्ये सत्य विधान आहे संताचे वर्तन वृक्षाप्रमाणे असते. यासाठी एकच गुण आहे. या ठिकाणी मी दोन गुण सांगितले होते, एक गुण आहे. आणि आता आपण कवितेचे किंवा या अभंगाचे वाचन करूया. दोन, संतवाणी यामध्ये जैसा वृक्ष नेणे हा अभंग संत नामदेव यांचा अभंग आपण या घटक चाचणीमध्ये घेतला आहे. तर काळजीपूर्वक ऐका आणि तुम्ही सुद्धा वाचन करा. जैसा वृक्ष नेणे मान अपमान, तैसे ते सज्जन वर्तताती. येऊनी या पूजा प्राणी जे करीती, त्यांचे सुखचित्ती तया नाही. अथवा कोणी प्राणी येऊनी तोडिती, तया न म्हणती छेदू नका. निंदास्तुती सममानिती जे संत, पूर्ण धैर्यवंत साधू ऐसे. नामा म्हणे त्यांची जरी होय भेटी, तरी जीव शिवा गाठी पडूनी जाय. या कवितेखालील प्रश्नांची उत्तरे आपण लिहूया. तर कृती ई आहे, खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. एक गुण, दोन शब्द विचारले आहेत. पहिला शब्द आहे वृक्ष, याचे समानार्थी शब्द आहेत झाड, तरू. आणि दुसरा शब्द आहे सुख, याचे समानार्थी शब्द आहे आनंद, समाधान. आणि कृती दोनमध्ये ई आहे काव्यसौंदर्य, यासाठी दोन गुण आहेत. त्यासाठी प्रश्न विचारला आहे, अथवा कोणी प्राणी येऊनी तोडिती, तया न म्हणती छेदू नका, या काव्यपंक्तीचा तुम्हाला समजलेला अर्थ सांगा. गुण आहेत दोन. उत्तर, वृक्षाला मान अपमान यांची फिकीर नसते. कोणी त्यांची पूजा केली तरीही त्यांना सुख होत नाही किंवा कोणी येऊन त्यांच्यावर तोडण्यासाठी घाव घातले तरी त्या माणसांना ते मला तोडू नका असेही म्हणत नाहीत. अशा प्रकारे वृक्षांना मान अपमान समान असतात. अशा प्रकारे आपण कवितेवर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहिली आहेत. आता आपण व्याकरण यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहूया. सहा गुणांसाठी व्याकरणावर आधारित प्रश्न विचारले जातात. यामध्ये सूचनेनुसार कृती करा. कृती तिसरी आहे, गुण सहा. तर त्यामध्ये अ आहे, पुढील शब्दसमूहांसाठी एक शब्द लिहा. गुण आहेत दोन. पहिला आहे व्रताने स्वतःला बांधणाऱ्या, व्रतस्थ. दुसरा आहे नेमाने स्वतःला बांधणारा, उत्तर आहे नेमस्थ. तिसरा आहे गावातील रहिवासी, उत्तर आहे ग्रामस्थ. आणि चौथा आहे तिराईताच्या भूमिकेतून बघणारा, उत्तर आहे तटस्थ. कृती तीनमध्ये आ आहे पुढील विग्रहावरून सामासिक शब्द तयार करा. गुण आहेत दोन. त्यामध्ये एक आहे भूमी हीच माता, सामासिक शब्द तयार होतो मातृभूमी. दुसरा आहे तीन कोनांचा समूह, सामासिक शब्द तयार होतो त्रिकोण. तिसरा आहे आई आणि वडील, सामासिक शब्द तयार होतो आई वडील. आणि चौथा आहे सुख किंवा दुःख, यासाठी सामासिक शब्द आहे सुख दुःख. त्यानंतर कृती तीनमध्ये ई आहे अचूक शब्द ओळखा. गुण आहेत दोन. दोन शब्दांचे गट दिले आहे, त्या दोन्ही गटामधून आपल्याला अचूक शब्द ओळखायचा आहे. पहिला शब्दांचा गट आहे बंदीखाना, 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 बंदीखाना. तर यामध्ये योग्य शब्द आहे दोन क्रमांकाचा बंदीखाना. आणि दुसरा शब्दांचा गट आहे पंढरी, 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 पंढरी. यामध्ये योग्य शब्द आहे दोन क्रमांकाचा पंढरी. अशा प्रकारे जर आपण योग्य शब्द लिहिला तर आपल्याला दोनपैकी दोन गुण मिळतात. कृती चार आहे उपयोजित लेखन, गुण चार. यामध्ये आपण स्थूल वाचनमधील प्रश्न घेतले आहे चार गुणांसाठी. या ठिकाणी कधी निबंध दिला जातो किंवा पत्र विचारले जाते. आपण स्थूल वाचन याचा सराव करणार आहोत. जास्तीत जास्त सरावासाठी तुम्ही निबंध पत्रसुद्धा अभ्यासा. आपल्या व्हिडिओमध्ये निबंधाचे पत्राचे बरेचसे व्हिडिओ आहेत. आता या ठिकाणी दिला आहे खालील चित्राचे निरीक्षण करा आणि विचार करा सांगा. या ठिकाणी एक चित्र दिलं आहे, आणि चित्रावर आधारित प्रश्न विचारला आहे. पहिला प्रश्न आहे, शेजारील चित्रात कोणती समस्या प्रतिबिंबित होते? उत्तर, पाणी टंचाईची गंभीर समस्या प्रतिबिंबित होते. या ठिकाणी पाणी विक्री केंद्र दिसत आहे, त्यावरून आपल्या लक्षात येते. दुसरा प्रश्न आहे, ही समस्या का निर्माण झाली असावी? उत्तर, योग्य मार्गाने पाण्याचा साठा न करणे, पाण्याचा गैरवापर करणे, पाणी प्रदूषित करणे, उतारावरून वाहणारे पाणी न अडवणे या कारणामुळे ही समस्या निर्माण झाली. त्यानंतर आहे, पाण्यासाठी पैसा व वेळ खर्च करावा लागला तर कल्पना करा व लिहा. उत्तर, पाण्यासाठी वारेमाप पैसा खर्च करावा लागला तर इतर गरजेच्या गोष्टी घेण्यास त्रास होईल व महिन्याचे पैसे खर्च करण्याचे कोष्टक बिघडून जाईल. पाण्यासाठी रांगेत उभे राहिल्यामुळे वेळेचा अपव्यय होईल. इतर कामांसाठी वेळ अपुरा पडेल. माणसाच्या राहणीमानावर विपरीत परिणाम होईल. त्यानंतर आहे, ही समस्या दूर करण्यासाठी तुम्ही कोणते उपाय सुचवाल? उत्तर, पाणी टंचाईची समस्या दूर करण्यासाठी पुढील उपाय करावे लागतील, जसे की पाण्याची बचत करणे, पाण्याचा गैरवापर टाळणे, पाण्याचा योग्य साठा करणे, जलप्रदूषण टाळणे, पाणी वाया न दवडणे किंवा न घालणे, पाण्याविषयी जनजागृती तयार करणे, पाण्याचे महत्त्व जनमानसाला पटवून देणे. त्यानंतर आहे, या समस्येसंदर्भात घोषवाक्य तयार करा. ती घोषवाक्य बघा. पाण्याचा गैरवापर करू नका, पाणी साठवा, पाणी वाचवा, जलप्रदूषण थांबवा, पाणी वाया दवडू नका. पाणी आहे तर जीवन आहे, पाणी नाही तर मरण आहे. पाण्याची बचत म्हणजे जीवनाची बचत. जल अभियान सुरू करा. हा प्रश्न आपण घेतला आहे किंवा स्थूल वाचनमधील दुसरा प्रश्न हा, या प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहे किंवा दुसरा. जास्तीत जास्त सरावासाठी आपण जास्तीत जास्त प्रश्न या ठिकाणी सोडवणार आहोत. तर प्रश्न आहे, व्यंगचित्र रेखाटणे ही कला आत्मसात करण्यासाठी कोणत्या गुणांची आवश्यकता असते यासंबंधी तुमचे विचार लिहा. उत्तर, व्यंगचित्र रेखाटणे ही अद्वितीय कला आहे. त्याला निर्मळ मन लागते, म्हणजे तुमची रेषाही निर्मळ राहते. व्यंगचित्रकाराला जीवनातली विसंगती टिपता आली पाहिजे, तसेच विषयाविषयी अपार करुणा असली पाहिजे. गुणदोष दाखवताना माणसाची खिल्ली न उडवता समंजसपणा असायला हवा. रेषा नाजूक तरीही ठाशीव असायला हवी. गमतीशीर विचारांची पखरण हवी. जीवन समृद्ध करणारे भाष्य व्यंगचित्रकाराला रेषातून यशस्वीपणे मांडता आले पाहिजे. चित्र रेखीव व अनेक अर्थांचे सूचन करणारे हवे. अशा प्रकारे या प्रश्नांची उत्तरे आपण लिहिली आहेत. अशा प्रकारे वर्ग नववी विषय मराठी कुमार भारती या वर्गाची प्रथम घटक चाचणी आपण अभ्यासली आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.